उद्धव ठाकरे यांचा पनवेल, खोपोली, उरण अशा जाहीर सभा आयोजित करण्यात आल्या आहेत. कर्जत मतदारसंघाकरिता खोपोली सभा पार पडत आहेत. या खोपोली सभेची जोरदार तयारी ठाकरे गटाचे नेते नितीन सावंत यांनी केली आहे. नितीन सावंत यांना साथ देण्यासाठी उद्धव ठाकरे यांनी खोपोली सभा घेतली आहे. आमदार महेंद्र थोरवे शिवसेनेतून बाहेर पडल्यानंतर शिवसेना वाढवण्यासाठी नितीन सावंत प्रामाणिकपणे प्रयत्न करताना दिसून येत आहेत. त्यामुळे नितीन सावंत हे पक्ष संघटना मजबूत होईल यासाठी विविध उपक्रम राबवताना दिसून येत आहेत. तसंच त्यांना प्रामाणिकपणे शिवसैनिक सध्या साथ देत आहेत. त्यामुळे आजही मोठ्या प्रमाणात शिवसेना नितीन सावंत यांच्यासोबत आहे. या मेळाव्यात ठाकरे गटाकडून मावळ लोकसभा मतदारसंघाच्या दोन हजार चोवीसच्या उमेदवाराची अधिकृत घोषणा होण्याची शक्यता असून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून उद्धव ठाकरे गटात प्रवेश केलेल्या संजोग वाघेरे पाटील यांची उमेदवारी निश्चित असल्याचं मानलं जात आहे. मागील वर्षी सेनेत घडलेल्या अभूतपूर्व फुटीनंतर खासदार बारणे यांनी एकनाथ शिंदे यांची साथ दिली. त्यामुळे मावळ लोकसभा मतदारसंघ पुन्हा ताब्यात घेण्याच्या ईर्ष्येनं ठाकरे गट कामाला लागल्याचं पाहायला मिळत आहे. उद्धव ठाकरे या दौऱ्यात काय बोलतात याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. VikasNama, कर्जत.